श्री Gurucharitra प्रताप अनंत गोगावले लिखित Adhyay-48. श्री गणेशाय नमः. श्री Gurudev दत्तात्रेयाय नमः. श्री SWAMI समर्थाय नमः. सिद्धवदे नामधारकासी पुढे कथा वर्तली कैसी. होता एक भक्त शूद्र जातीसी ती कथा आनंदे ऐक. श्री गुरु नित्य जात संगमी अनुष्ठानी शूद्र तो गुरुसी देखोणी. येई धावत शेतातुनी करी साष्टांग नमन. गुरु माध्यान्ही येता मठासी पुन्हा माथा ठेवी चरणासी. वृद्धी होत असे भक्तीसी ऐसा बहुत काळ गेला असे. तयासी गुरु पुसत काय पेरिले शेतात. वदे तो ज्वारी आली बहुत तुझ्या कृपे पीक आले चांगले. गुरु त्यासी निरोपीसी निघालो आम्ही संगमासी. येऊ पुन्हा माध्यान्हीसी तोवरी पीक सर्व कापावे. तो गुरुवाक्य प्रणाम मानसी कापू लागला शेतासी. स्त्री पुत्र करीती विरोधासी परी पत्नीसी तो न ऐके. अधिकारी वदती त्यासी कापू नको शेतासी. न जुमानी अधिकाऱ्यांसी तोवरी गुरु आले परतोनी. त्याने गुरुसी दाखविले शेतासी कापिले. गुरु म्हणती त्याला विनोदाने सांगितले कापावया शेत. शूद्र म्हणे पत्नीसी होईल गुरुकृपा जासी. दुःख नसे त्यासी गुरुवाक्य असे प्रमाण. अचानक वायू झाला शीत पिके समस्त नासत. मूळ नक्षत्री पर्जन्य पडला जोरात. शेत वाढे शूद्राचे शतगुण. जोंधळा शेतात वाढला. स्त्री पुत्र आले शेत देवाची पूजा करण्याला. महानंद वर्तला. येऊनी ग्रामस्थ आश्चर्य करीती. आले दोघे पूजा करण्या गुरुसी. श्री SWAMIsamarth पुससी तयासी. काय असे वर्तमानासी वदती उल्हासोनी पीक आले शतपट. संतोषोनी शूद्र बोलवी सकळिका धन्य वाटे अनेका. वदे आशीर्वाद गुरुचा ऐका जीवनी धन्य धन्य होतसे. इति श्री SWAMIsamarth शिष्य प्रतापानंत गोगावले विरचिते सार्थसारे श्री Gurucharitra परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाखाने सिद्ध नामधारक संवादे शूद्र वरप्रदानम नाम अष्टचत्वारिशतमोऽध्यायः. ओवी संख्या 843. श्री SWAMIsamarth महाराज की जय. श्री दत्त जय दत्त जय जय दत्त.
नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे. प्रताप अनंत गोगावले लिखित श्री Gurucharitra Parayan किंवा Pothi वाचण्याचा केवळ हा हेतू आहे की असे बरेचसे SWAMI भक्त आणि गुरुभक्त आहेत ज्यांच्याजवळ Pothi वेगवेगळ्या कारणामुळे अवेलेबल नाही, काही परदेशात राहतात, काही ऐकायची इच्छा आहे पण ते वाचू शकत नाही किंवा इतरही काही कारण असू शकतात. तेव्हा अशा भक्तांसाठी छोटीशी सेवा म्हणून करण्यात येणारी असलेली ही छोटीशी मदत आहे. त्यामुळे Pothi वाचताना काही चुकलं असल्यास माफी असावी, क्षमस्व. ज्यांना स्वतःला Pothi वाचायची इच्छा आहे तशा भक्तांसाठी मात्र या व्हिडिओमध्ये दिलेल्या गेलेल्या ठिकाणचे जे मी फोटोज ठेवलेले आहेत तिथे तुम्ही पॉज घेऊन स्वतः स्क्रीनशॉट घेऊन स्वतः देखील Parayan करू शकता. नियमावली पण ते पण फोटो ह्याच्यामध्ये, त्यानुसार तुम्ही ते नियम देखील पाहू शकता. आणि ज्या भक्तांनी हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत आहेत त्या भक्तांना इतरही जर Adhyay जाणून घ्यायचे असतील किंवा SWAMI चरित्र सारामृत ही देखील Pothi माझ्याकडे श्री SWAMI चरित्र Pothi वाचन या प्लेलिस्टमध्ये ह्या सगळ्या पोथीच तिथे अवेलेबल आहे. SWAMisamarth महात्म्य देखील अवेलेबल आहे, जे प्रताप अनंत गोगावले लिखित यांनी लिहिलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या गुरुवारी आपण पुढच्या अध्यायामध्ये भेटूयात. तुम्हाला Adhyay ऐकायचा असेल तर तुम्ही परत पुढच्या गुरुवारी चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. आणि जर याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सतत मिळत राहावे असे वाटत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही केलं तरी हरकत नाही, ही फक्त आणि फक्त SWAMI सेवा आहे. त्याच्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर पुढच्या गुरुवारी तुम्ही नक्की चॅनलला व्हिजिट करा, जेणेकरून पुढचा Adhyay तुम्हाला भेटून जाईल. त्यामुळे काही चुकलं असल्यास वाचताना तर माफी असावी, क्षमस्व. भेटूयात पुढच्या गुरुवारी पुढच्या अध्यायामध्ये. श्री SWAMisamarth महाराज की जय. श्री दत्त जय दत्त जय जय दत्त.